नेता कसा असावा या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. जो समाजाचे नेतृत्व करतो तो म्हणजे नेता असतो, तो म्हणजे नेता होय. जो समाजाला योग्य दिशा दाखवतो, योग्य मार्गदर्शन करतो, योग्य मार्ग दाखवतो, तोच खरा नेता असतो. नेता हा आदर्शी असला पाहिजे. नेत्याकडे योग्य ती गुणवत्ता असली पाहिजे. नेत्याकडे ज्ञान असलं पाहिजे. समाजाचं हित, देशाचं हित हेच नेत्यांचं ध्येय असलं पाहिजे. लोकांचा विकास, सर्वसामान्य गोरगरीब, दीनदलित यांचा विकास हेच नेत्यांचं ध्येय असलं पाहिजे. तो देशाच्या, समाजाच्या विकासासाठी झटला पाहिजे. लोकांच्या हितासाठी, लोकांच्या अनेक प्रश्न सोडवण्यासाठी तो कार्यरत राहिला पाहिजे आणि लोकांच्या विकासासाठी झटला पाहिजे, राबला पाहिजे. नेता म्हणजेच पुढारी होय. नेत्याने योग्य ते नेतृत्व केले पाहिजे, त्याला योग्य ते नेतृत्व करता आलं पाहिजे. आता हे नेतृत्व जसं पुरुष करतात तसं स्त्रियासुद्धा करू शकतात, तसेच युवकामधून सुद्धा हे नेतृत्व घडू शकते. म्हणून एखादा युवक, तरुणसुद्धा हे नेतृत्व करू शकतो. नेतृत्व करणाऱ्याकडे योग्य ते कौशल्य असले पाहिजे, योग्य ते गुणवत्ता असली पाहिजे आणि ज्ञानसुद्धा असले पाहिजे. तो आदर्शी असला पाहिजे. नेता हा आदर्शी, गुणवान असला पाहिजे आणि त्याच्याकडे क्षमता असली पाहिजे, ती कुवत असली पाहिजे. त्याला समाजाचं हित, देशाचं हित करता आलं पाहिजे. तसेच समाजाचा विकास हे त्याचं स्वप्न असलं पाहिजे आणि तो त्यासाठी तो रात्रंदिवस झटला पाहिजे, झटला पाहिजे. आता लोकांची फसवणूक करणारा नसावा, तो स्वार्थी नसावा, तो अहंकारी नसावा, तसेच लोकांची दिशाभूल करणारा नसावा आणि लोकांचं हित, समाजाचं हित, देशाचं हित हे त्याचं स्वप्न असावं, हे त्याचं ध्येय असावं. नकली पुढाऱ्यांची संख्यासुद्धा वाढू नये. तसेच दुसऱ्यांच्या उंजळीने पाणी पिणारा नसावा. जो लोकांचे हित जोपासतो, जो निस्वार्थपणे विकास करतो, तोच खरा नेता असतो. लोकांचा विकास हेच ज्याचं ध्येय असतं तोच खरा नेता असतो. तसेच जो सर्वसामान्य गोरगरीब, दीनदलित यांचा विकास हेच त्याचं स्वप्न असतं. तसेच जो निस्वार्थपणे कार्य करतो, तसेच त्याच्याकडे सर्व गुण असतात जेणेकरून की देशाचा विकास होईल, समाजाचा विकास होईल, तोच खरा नेता असतो. जो रात्रंदिवस लोकांसाठी झटतो, राबतो, तोच खरा नेता असतो.
आता नेता म्हणजेच पुढारी असतो. मग नेत्याकडे योग्य ते गुण असले पाहिजे. नेता व कार्यकर्ता यांच्यात परस्पर सामंजस्य व समन्वय साधणे हे गरजेचं असते. म्हणून नेता हा योग्य असला पाहिजे. नेत्याकडे योग्य ते गुण असले पाहिजे. नेत्यांना आवड असली पाहिजे, म्हणजे समाजाचा, देशाचा विकास करण्याची आवड असली पाहिजे. त्याने ते कोणतेही काम त्यांना आवडीनं केलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून देशाचा, समाजाचा विकास होईल. त्यांनी लोकांचे प्रश्न, गोरगरिबांचे, सर्वसामान्यांचे, दीनदलितांचे प्रश्न आवडीने सोडले पाहिजे. म्हणजे नेत्यांकडे खास करून आवड असली पाहिजे, गोडी असली पाहिजे. म्हणजे हे नेत्यांचं वैशिष्ट्य असलं पाहिजे. तसेच नेत्यांकडे कुशलता असली पाहिजे. नेत्यांकडे कुशलता असली पाहिजे. तो काम चांगल्या रीतीने पार पाडलं पाहिजे. तो चांगल्या रीतीने काम करणारा असावा, म्हणजे त्याच्याकडे कुशलता असली पाहिजे, कुशलता असली पाहिजे. तसेच नेत्याकडे क्षमताही असली पाहिजे, सहनशीलतासुद्धा असली पाहिजे. एखाद्या वेळेस एखादी गोष्ट सहन करण्याची त्याच्यात शक्तीसुद्धा असली पाहिजे. नेता हा रागीट नसावा, नेता हा समजदार, शहाणा असावा. तसेच तो समजदार असावा, तसेच तो कुशल, योग्य, लायकसुद्धा असावा. आता नेत्याकडे जिद्दसुद्धा असली पाहिजे, नेत्याकडे चिकाटीसुद्धा असली पाहिजे. कारण जिद्द आणि चिकाटी असेल तर तो चांगल्या प्रकारे देशाचा, समाजाचा विकास करू शकतो. मग नेत्याकडे करण्याची, देशाचा विकास करण्याची, समाजाचा विकास करण्याची, लोकांचं हित जोपासण्याची त्याच्याकडे क्षमता असली पाहिजे, जिद्द असली पाहिजे, चिकाटी असली पाहिजे आणि त्याच्या त्यात त्याला तळमळ असली पाहिजे. म्हणजे लोकांचं हित ही त्याची तळमळ असली पाहिजे. म्हणून कुशलता, क्षमता, सहनशीलता, आवड, जिद्द, गोडी, चिकाटी आणि त्याच्यासोबतच त्याला संयमसुद्धा असला पाहिजे. त्याला संयमसुद्धा असला पाहिजे. तसेच प्रामाणिकतासुद्धा असली पाहिजे. नेता हा प्रामाणिक असला पाहिजे. नेता हा प्रामाणिक असला पाहिजे, बैमान नसला पाहिजे. प्रामाणिकपणाने त्याने समाजाची, देशाची, लोकांची सेवा केली पाहिजे. तसेच नेता हा जेवढा कठोर असलाच पाहिजे, परंतु दयाळूपणाही त्याच्यात असला पाहिजे, सहानुभूती त्याच्याकडे असली पाहिजे. म्हणजे दयाळूपणासुद्धा असला पाहिजे आणि सहानुभूतीसुद्धा त्याच्याकडे असली पाहिजे. तसेच कठोरपणा असला पाहिजे, प्रसंगी कठोर तो वागला पाहिजे. अशा प्रकारे आता नेत्यांना कार्य करण्याची जशी आवड पाहिजे, जे कार्य करण्याची, देशाच्या विकासासाठी, समाजाच्या विकासासाठी कार्य करण्याची योग्य ते निर्णय घेण्याची त्याच्याकडे क्षमता तर असलीच पाहिजे, त्याचं आवड असली पाहिजे, गोडी असलीच पाहिजे, तसेच त्याला इच्छा व तयारीसुद्धा त्याची असली पाहिजे. म्हणजे चांगलं काम करण्याची, देशासाठी झटण्याची, देशासाठी राबण्याची त्याच्याकडे इच्छा व तयारीसुद्धा असली पाहिजे. तसेच त्या नेत्याचा स्वतःवर आत्मविश्वास असला पाहिजे. नेत्यांचा स्वतःवर आत्मविश्वास असला पाहिजे. मी हे करू शकतो, मी हे चांगल्या रीतीने करू शकतो, मी देशाला पुढे नेऊ शकतो, मी समाजाला पुढे नेऊ शकतो, मी या गोरगरीब, दीनदलित आणि सर्वसामान्य लोकांचा विकास चांगल्या रीतीने करू शकतो आणि देशाला एका सर्वोच्च विकासाच्या टोकावर नेऊन पोचू शकतो, असा नेत्याकडे आत्मविश्वास असला पाहिजे. तसेच नेत्यांना गरजसुद्धा असली पाहिजे. जे त्यांना गरजसुद्धा असली पाहिजे, आवडीबरोबर त्यांना गरजसुद्धा असली पाहिजे. गरज असेल तर तो मनुष्य कोणतंही काम चांगल्या रीतीने करू शकतो. आणि त्याचसोबत नेत्यांकडे शिस्तसुद्धा असली पाहिजे. शील, शिस्त, प्रामाणिकपणा हे गुणसुद्धा असली पाहिजे. नेत्यांकडे नम्रतासुद्धा असली पाहिजे, विनम्रतासुद्धा असली पाहिजे. नेता हा आदर्शसुद्धा असला पाहिजे. गुणवत्ता तर त्याच्याकडे असलीच पाहिजे, परंतु तो आदर्शसुद्धा असला पाहिजे. गुणवत्ता म्हणजे त्याला आपला देश कसा पुढे नेता येईल, आपल्या समाजाचा विकास कसा करता येईल, आपल्या समाजातील लोकांचा दर्जा कसा उंचवता येईल, त्यांचं जीवन कसं चांगलं बनवता येईल, याची गुणवत्ता त्याच्याकडे पाहिजे. म्हणजे जेणेकरून लोकांचं हित झालं पाहिजे, समाजाचं हित झालं पाहिजे, देशाचं हित झालं पाहिजे. तसेच कुशलपणा तर त्याच्याकडे पाहिजेच पाहिजे, परंतु त्याच्याकडे कर्तृत्व म्हणजे त्याने ते काम योग्य रीतीनं केलं पाहिजे. म्हणजे कर्तृत्वसुद्धा त्याच्याकडे असलं पाहिजे. त्याचं कर्तव्य असतं, त्याने त्याचं कर्तव्य पार पाडलं पाहिजे, त्याची जबाबदारी त्याने पार पाडली पाहिजे. तसेच नेत्यांचा उद्देशसुद्धा चांगला असला पाहिजे. उद्देशसुद्धा चांगला असला पाहिजे. त्याचं स्वप्न, त्याचं ध्येय हे असलं पाहिजे की आपल्या हातून चांगलं काम व्हावं, देशाचा विकास व्हावा, यासाठी त्याने झटलं पाहिजे, सतत राबलं पाहिजे. म्हणून त्यानं लोकांचा विकास, सर्वसामान्यांचा विकास, गोरगरिबांचा विकास, दलितांचा विकास, समाजाचा विकास आणि देशाचा विकास हे त्याचं ध्येय असलं पाहिजे, हे त्याचं स्वप्न असलं पाहिजे आणि त्याने ती ही आपली जबाबदारी योग्यपणे पार पाडली पाहिजे. त्याने जो जबाबदारी जर योग्यपणे पार पाडली नाही तर याच्या देशाचं नुकसान होईल, समाजाचं नुकसान होईल आणि लोकांचंसुद्धा नुकसान होईल. म्हणून त्याने आपली जबाबदारी त्याने योग्यपणे पार पाडली पाहिजे. आणि जो तो निर्णय घेतो, जो तो निर्णय घेतो ते देशासाठी, समाजाच्या हितासाठी आणि लोकांच्या हितासाठी असले पाहिजे. त्याचे निर्णय योग्य असले पाहिजे. तसेच नेत्यांकडे धाडससुद्धा असलं पाहिजे. ज्ञान तर असलंच पाहिजे, पण त्याच्याकडे धाडससुद्धा असलं पाहिजे. धाडससुद्धा असण्याचे गरज आहे. काही गोष्टीमध्ये जर समजा भयानक संकट आला असेल किंवा एखादा भयानक संकट, समस्या, अडचणी आल्या असतील, तर त्यावेळेस तो घाबरून जाऊ नये, घाबरून जाऊ नये. त्यावेळेस त्याच्याकडे धाडस असलं पाहिजे, संयम असला पाहिजे आणि सहनशीलतासुद्धा असली पाहिजे. म्हणजे तो कोणत्या परिस्थितीत एखाद्या वेळेस डगमगू नये आणि दुसऱ्याचं ऐकून सत्यानाश करू नये. म्हणजे तो दुसऱ्याच्या उधळीने पाणी पिणारा नसावा, तो स्वार्थी नसावा, अहंकारी नसावा. तसेच तो देशाचं हित आणि देशाचा विकास करणारा असावा. त्याचा नेता हा उदार असला पाहिजे, औदार्यपणा त्याच्याकडे असलं पाहिजे, त्याच्याकडे भरपूर ज्ञान असलं पाहिजे. अशा प्रकारे नेता हा परिपूर्ण असला पाहिजे, तरच देशाचा, समाजाचा विकास होईल आणि प्रगती होईल. म्हणून नेता हा एक आदर्शी असला पाहिजे आणि त्याला समाजाचं योग्य ते नेतृत्व करता आलं पाहिजे, कारण तो खरा मार्गदर्शक असतो. नेता हा मार्गदर्शक असतो, प्रेरणादायक असतो, दुसऱ्याला प्रेरणा देत असतो, मार्गदर्शन करीत असतो. म्हणून त्याने लोकांना योग्य ते मार्गदर्शन केलं पाहिजे, लोकांना योग्य ती दिशा दाखवली पाहिजे, लोकांना योग्य ते मार्ग दाखवला पाहिजे. म्हणून नेत्यांकडे चांगले ते गुण असणे आवश्यक असतं. म्हणून नेत्यांकडे सर्व गुण असणे आवश्यक आहे. नेत्यांकडे आवड असली पाहिजे, नेत्यांना गोडी असली पाहिजे, नेत्यांकडे जिद्द असली पाहिजे, चिकाटी असली पाहिजे, त्यांची इच्छा व तयारी असली पाहिजे, त्यांच्याकडे सहनशीलता असली पाहिजे, संयम असला पाहिजे, तसेच प्रामाणिकपणा असला पाहिजे, औदार्य असलं पाहिजे, उदारपणा असला पाहिजे आणि धाडस असलं पाहिजे, मेहनत असली पाहिजे, तो कष्टाळू असला पाहिजे, मेहनतसुद्धा असली पाहिजे, तो कष्टाळूसुद्धा असला पाहिजे, प्रामाणिकतापणा असला पाहिजे, तसेच त्याच्याकडे शिस्तसुद्धा असली पाहिजे, डिसिप्लिन म्हणतात, डिसिप्लिनसुद्धा त्याच्याकडे असली पाहिजे. कोण्या बाबतीत कोणते निर्णय घ्यावे याची त्याच्याकडे क्षमतासुद्धा असली पाहिजे, त्याच्याकडे दूरदृष्टीसुद्धा असली पाहिजे. भविष्यात कोणती अडचण येईल याचा त्याला अंदाज लावता आला पाहिजे. म्हणून त्याच्याकडे दूरदृष्टीसुद्धा असणे आवश्यक आहे आणि सर्व गुण त्याच्याकडे असले पाहिजे. त्याच्याकडे कुशलतासुद्धा असली पाहिजे आणि दयाळूपणासुद्धा असला पाहिजे, कठोरपणासुद्धा असला पाहिजे आणि तसेच आत्मविश्वाससुद्धा असला पाहिजे. नेत्याला गरजसुद्धा असली पाहिजे आणि अशा प्रकारे त्याचा तो आदर्शी असला पाहिजे आणि त्याच्याकडे योग्य ती गुणवत्तासुद्धा असली पाहिजे आणि त्याचा उद्देशसुद्धा चांगला असला पाहिजे. अशा प्रकारे हे सर्व गुण नेत्याकडे असणे आवश्यक असते, तर तो नेता असतो, पुढारी असतो आणि तोच देशाचं, समाजाचं कल्याण करणारा असतो. म्हणून असा असावा नेता. अशा प्रकारे आपण नेता कसा असावा या बाबतीत चर्चा केलेली आहे.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट्स, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.